मराठी मालिका विश्वातून आपल्या सर्वांचं मनोरंजन करणाऱ्या एका मराठी अभिनेत्याने तातडीची मदत मागितली आहे. त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अभिनेत्याच्या आईवर गेले 3 महिने पुण्यातील दीनानाथ हॉस्पिटलमध्ये उपचार होत आहेत. त्यांना ब्रेन स्ट्रोक झाल्यामुळे 3 महिन्यात 10 सर्जरी करण्यात आल्या आहेत. एक मोठी सर्जरी करण्यासाठी 29 लाख रुपयांची त्याला गरज आहे. जवळ असलेले सगळे सेव्हिंग्ज आता उपचारासाठी खर्च झाले आहेत. त्यामुळे अभिनेत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून मदतीचा हात मागितला आहे. हा अभिनेता आहे swapnil pawar. स्वप्नीलची आई उज्ज्वला पवार यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. लाखात एक आमचा दादा, मुलगी झाली हो अशा मालिकांमध्ये आपण स्वप्नीलला महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये पाहिलं आहे. गेली अनेक वर्ष तो मराठी मालिका विश्वात काम करतोय. पण आता स्वप्नील त्याच्या चाहत्यांना मदत मागताना दिसत आहे. खरं तर हा मेसेज करण्याची वेळ येईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, असं म्हणत स्वप्नीलनं सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांकडे मदतीचं आवाहन केलं आहे आणि या आवाहनाला प्रतिसाद देखील मिळत आहे. तर मग तुम्ही स्वप्नीलला मदत करण्यास इच्छुक असल्यास स्वप्नीलने शेअर केलेली सोशल मीडिया पोस्ट आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहोत, तिथे नक्की मदत करा. आणि अशाच बातम्यांसाठी SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.